ajit pawar यांचा अपघाती मृत्यू हा महाराष्ट्राला एक प्रचंड मोठा धक्का आहे. एक कर्तृत्ववान निर्णय घेण्याची शक्ती ज्यांच्यात आहे अशा व्यक्तीला महाराष्ट्र आज मुकला. हे काही नुकसान झालं ते भरून निघणार नाही, पण सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. मी आज मीडियासोबत येणार नव्हतो, परंतु काही वृत्तपत्रात हा अपघात याच्यामागं काहीतरी राजकारण आहे अशा प्रकारची भूमिका कलकत्त्यावरून मांडली गेली. याच्यात राजकारण नाही, हा निव्वळ अपघात आहे. त्याच्या यातना महाराष्ट्राला, आम्हा सगळ्यांना सतत बसतात. कृपा करून इथं राजकारण आणू नये एवढंच सांगायचं.
पवारांच्या अपघाती मृत्यूनंतर शरद पवारांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यांना अश्रू अनावर झाले, मात्र हा निव्वळ अपघात आहे, यामध्ये कोणतंही राजकारण नाही असं शरद पवारांनी यावेळी सांगितलेलं आहे. दरम्यान इकडे मेडिकल कॉलेज मधला हा परिसर जिकडे आता कार्यकर्त्यांची गर्दी प्रत्येक मिनिटागणिक वाढतीये आणि ज्या वाहनातनं हे पार्थिव आता अजित पवारांचं रवाना होईल ते वाहन देखील तिकडे आहे. थोड्याच वेळामध्ये हे पार्थिव इकडून रवाना होईल आणि विद्याप्रतिष्ठान प्रांगणातल्या मैदान परिसरामध्ये पोहोचेल आणि तिकडे ते पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येईल. उद्या काटेवाडीत पोहोचेल, नंतर अंत्ययात्रा निघेल आणि सकाळी 11 वाजता ajit pawar यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.
बोलण्याच्या पलीकडचं आहे.
आपण.
मृत्यू हा महाराष्ट्राला एक प्रचंड मोठा धक्का आहे. एक कर्तृत्ववान निर्णय घेण्याची शक्ती ज्यांच्यात आहे अशा व्यक्तीला महाराष्ट्र आज मुकला. हे काही नुकसान झालं ते भरून निघणार नाही, पण सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. मी आज मीडियासमोर येणार नव्हतो, परंतु काही वृत्तपत्र हा अपघात याच्यामागे काहीतरी राजकारण आहे अशा प्रकारची भूमिका कलकत्त्यावरून मांडली गेली. याच्यात राजकारण नाही, हा निव्वळ अपघात आहे. त्याच्या यातना महाराष्ट्राला, आम्हा सर्वांना सतत असतात. कृपा करून इथं राजकारण आणू नये एवढंच सांगायचं.
सुरू कर.